नमस्कार मित्रांनो, जय जवान जय किसान. आपण आहोत आता कपाशीच्या क्षेत्रामध्ये आणि यावर्षी कपाशी अत्यंत कमी ॲव्हरेज त्या ठिकाणी निघलेला आहे. आणि या ठिकाणी पाहू शकता, शेतकरी त्या ठिकाणी कपाशीमध्ये रोटा हाणायचं काम चालू आहे. पाण्याचा जलस्रोत कमी असल्या कारणाने यानंतर हरभरा या ठिकाणी करायचा आहे, परंतु डबल रोटा या ठिकाणी मारावा लागेल. गबाळ अजून त्या ठिकाणी शिल्लक राहतो. आता सिंगल रोटा आहे, डबल रोटा मारून मग त्या ठिकाणी हरभऱ्याचं नियोजन ड्रीपवरती करावं लागणार आहे. बगळे त्या ठिकाणी आलेले आहेत किडे खाण्यासाठी, चिमण्या आहेत. यंदा यावर्षी खूप कमी ॲव्हरेज त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या कपाशीचं निघलेलं आहे, कारण सुरुवातीला एक पाऊस झाला मेमध्ये आणि परत पाऊस गायब झाला आणि नंतर आल्यानंतर तो अतिशय झाल्यामुळं नुकसान खूप झालं. पाहूया परत आता. आता सिंगल रोटा आहे, डबल रोटा झाल्यानंतर परत रान त्या ठिकाणी कसं होतं.